हर हर परंबा आई शक्तीचं स्तवन केलंय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई भवानीची प्रागट्याची वेळ आली आणि हिमालय पर्वतराज हिमालय आणि मैनावती यांच्या पोटी अवतार घेण्याचं ठरवलंय महाराज. सर्व देवतांनी विनंती केली. मैनावतीच्याच पोटी अवतार का झाला हे सांगायला वेळ नाही आपल्याला, परंतु मी तुम्हाला सांगितलं ना, अवतार जे होतात ते असे कुठेही नाही होत. मैनावतीची अनेक जन्माची प्रतीक्षा आहे, हिमालयाची सुद्धा अनेक जन्माची काय आहे, तपश्चर्या आहे. चांगली मुलं जन्माला यायला, चांगली संतान आपल्या पोटी जन्माला यायला आपलं सुद्धा पुण्य असावं लागतं. बऱ्याचदा आपल्या पोटी कोण जन्माला येतं मी बोलत नाही पदरचं, परंतु शास्त्र आम्हाला सांगतं. आपल्या पोटी जन्माला येणारा एक तर आपला गेल्या जन्मीचा मित्र असतो किंवा गेल्या जन्मीचा वैरी असतो. वैरी हा वसुली करायला आलेला असतो आणि मित्र हा मदत करायला आलेला असतो. आपला मुलगा गेल्या जन्मीचा आपला मित्र आहे का वैरी आहे हे ज्याचं त्यांनी घरी गेल्यावर तपासावं, कळतं आपल्याला, बरोबर कळतं. मग पुत्र कसा जन्माला आला पाहिजे महाराज? चांगला पुत्र जर जन्माला यावा असं जर वाटत असेल तर गर्भवती मातेने काय करावं महाराज? भगवान भोलेबाबांची उपासना करावी, पण कधीपासून करावी? ऋतुकालाच्या अगोदरपासूनच, लग्न झालं तेव्हापासूनच किंवा त्याच्याही आधीपासून. आणि भगवान भोलेबाबांची उपासना करत असताना विवाह झाला, लग्न झाल्यानंतर त्याच्यानंतर ज्यावेळेस गर्भधारणा झाली, त्या मुलीला गर्भवती झाली असं समजलं तिला का त्यानंतर तिने काय करावं? डाळिंबाचं फळाचा रस काढावा आणि डाळिंबाच्या फळाचा रस काढून एक ज्वारीच्या दाण्या एवढा चुना त्याच्यामध्ये एकत्र करावा, त्याचा ज्यूस करावा आणि तो डाळिंबाचा ज्यूस आणि तो चुना एकत्र करून तो ज्यूस, तो रस तिने प्राशन करावा. प्राशन करत असताना भगवान शिवाच्या पिंडीचं तिने स्मरण करावं, भगवान शिवाचं तिने नामस्मरण करावं. आणि हा प्रयोग केल्यानंतर काय होतं? बुद्धिमान मुलगा जन्माला येतो. नवे नवे पती आणि पत्नी काळे जरी असतील दोघं तरी सुद्धा गोरी संतती जन्माला येते.
याला कोणी अंधश्रद्धा म्हणेल, कोण काय म्हणेल, कोण काय म्हणेल, परंतु महाराज कथा ही अंधश्रद्धा नाहीये. मी तुम्हाला कालही बोलून गेलो, भवानी शंकरो रूपे श्रद्धा विश्वास रूपिणी. भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणी. भवानी शंकर वंदे श्रद्धा विश्वास रूपिणी. श्रद्धा ही कोण आहे? विश्वास रूपिणी आहे. भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणी.